श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण ललित पंचक स्त्रोत प्राकृत मधला घेणार आहोत. स्मरे सकाळी ललितेच्या मी कमला समवदना, विशाल मोती चमके नाकी अरुण वर्ण अधरा, कुंडल मनिते रमते कानी नयने भिडतीच्या, सुंदर भाली तिलक कस्तुरी मंद स्मितते मुखा. भजे सकाळी ललितेच्या मी कर कल्पलताला, झळके जेथे अंगठी भरले कर पल्लवा, बाहु शोभती माणिक आणि सुवर्ण वलयामुळे, पुंडक धनुकरी पुष्प बाणते अंकुशही जेथे. नमे सकाळी ललितेच्या मी कमल रूपचरणा, भक्त कामना पुरुनी जे हो भवसागर नौका. ब्रह्मादिक जे सुरनायक ही पूज्य मानिती चाला, ध्वज अंकुश ही पदमचक्रती अमित लांछने चाला. स्तवने सकाळी परमी ही तोषी याच भवानी ललितेला, महती वर्णिली वेदांनी मिती करुणामय निर्मला. विद्येश्वरी परी अगम्य राही मनवानी वेदा, विधी निर्मिती स्थिती विलयासी मूळ कारणीभूता. कमला किंवा महेश्वरी वा अथवा कामेश्वरी, जगजननी वा त्रिपुर सुंदरी तसेच श्री शांभवी, पराशक्ती वा वाणी देवी, अशा रीतीने हे ललिते आवाहन मी करीत सकाळी तुझसी पुण्य नामे. सुगतदायी आनंदमयी हे स्त्रोत पंचश्लोकी, म्हणून प्रभाती जो नर प्रार्थी ललित मातेशी, प्रसन्न होऊन त्वरित तया ती दे विद्या लक्ष्मी. अनंत कीर्ती तशीच होई विमलमुखी विमल सुखी वृद्धी. चतुर्भुजे चंद्रकला तमे कुचोन्नते कुंकुमराग शोभे, पुंडेषु पाशांकुश पुष्प बाणहस्ते नमस्ते जगदेक माता.